अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वादशाध्यायी अंती श्रीपाद भट बाळाप्पाप्रती कपटयुक्तीने फसू पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादी करावयासी लज्जा वाटतसे त्यासी, तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा म्हणी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलूनी करी सर्वांचा अपमान, परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीसी बाळाप्पा ते उठविले. तैपासून बाळाप्पासी त्रास देत अहर्निशी राहणे सांगता समर्थाशी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एके तपापर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामध्ये समर्थ राहिली असता आनंदात वर्तमान वर्तिले. कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो आहे चोळाप्याजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्पाजवळी ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळा पाठवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पाजवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार परी चोळाप्याची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलले जमादार पुसे चोळाप्पा कारणे जबाब दिला चोळाप्पाने बाळाप्पा देई तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्याची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्याचे घरी तो होता आजवरी, तो काढून त्यास दुरी करावी राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाले नवलपरी, बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळीत वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते स्त्रीजवळी, तयाची करुणी जोळी समर्थे करी घेतली. अलग शब्द उच्चारिता म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. जोळी घेतली समर्थे काय असे उणे येथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीता आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. जोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलते काय वचन, चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहून या द्रव्यासी आनंद झाले तयासी, परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळाप्यासी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीता ती. कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवणे दुष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकून बाळाप्पासी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणांसी म्हणती जावे येथोनी. आज्ञा समर्थाची घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकरास बोलले काय समर्थ, बाळाप्पा दर्शनासे त्यासी आसन दाखवावे.
बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा जमले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला तया लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशोब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळाप्पासी आनंद झाला बाईसी, गर्व भरेती कोणासी माळीनाशी झाली. सुंदराबाईसी करावी दूर समर्थाचा झाला विचार, त्याप्रमाणे चमत्कार करुण्या दाविती. परिराणीचे प्रीती बाईवरी बहु होती, या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवूनी तैसे न केले तयांनी समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे ऐकून उत्तर बर्वे म्हणी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी, कैद करुणी बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीच्या सेवेकरिता सरकारातून तत्परता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराय. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळापासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोले तयासी द्रव्याशा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळाप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी, समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती, तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे नमस्कारती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवास्या जय जयाची स्वामी राया, रात्रे दिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भक्त परिसोद त्रयोदशोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित सारामृते त्रयोदशोध्याय श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणाघना, जय जयाची अघशमना, जय जयाची परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंती ध्यावे स्वामीचरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटोपून मग बैसावे आसनी, भक्ती धरुणी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावी नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामीच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूप दीपारती अर्पण नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना जय जयाची अघरणा परात्परा कैवलसंदा ब्रह्मानंदा येतीवर्या. जय जयाची पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा आनंद ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधाम निवास्या सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देविता तू समर्था निश्चये. जंगमानी स्थिर तुझ व्यापिले समग्र, तुझ लाग्यादी मध्याग्र कोठे नसे पाहता.
असून या निर्गुण रूपे नटलाशी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेशा. वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्राचेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्रमुखी निशिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेवला चरणी माता रक्षावे मजे समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना अणावीची आपल्या मना कृपा समुद्री याविना आश्रय देजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पहिलं तीर त्वंदा मंतर निसाचार प्राप्त हो मजलाते. अशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान टिमी निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांतिमनी सदा वसो वृथा अभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. बहुदुःखे नसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागमन तुझे भजन उद्दम तेनी होवा सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषणी तत्वरता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावे स्वामी भक्ती हे नेमी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तैसी तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवण अंती दाविनी सुरभुवन जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची अचिती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसेच ज्याच्या वाटे चित्ती ते करता स्वामी भक्ती जन हासती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहत दारिद्र्य पीडित बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबरी अतिराज. कंटकशया करून तेवर केले शयन ऐसे नवल देखून लोटांगण घालीत असे. अष्टभावे दाटून माथा ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षे करुणी दासाकडे पहावे. स्वामीचरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडून या स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुण्या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती वरदहस्त ठेवी तत्काळ मस्तकी तयाते. बसाप्याचे श्रीचरण मन जडले तैपासून राहू लागला निषेधिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसाप्याची कांता ऐकून येशी वार्ता करीत असे आकांता म्हणे घर बुडाले. बसाप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोळे त्यासी म्हणे सोडिले संसाराची वेड काय लागले. परी बसाप्याचे चित्त स्वामीचरणी आसक्त जना अपवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसापा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात्र घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसापा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापद ओरडती. परी बसाप्याचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापेले सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसापा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुणिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयाची मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी जितुके पाही तितुके घेई न करी अनुमान काही दैवे तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसापा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामध्ये आले. बसापा येत बसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसापा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रुनयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखी करावा संसार दारापुत्रा पोशिजे. असो तो बसापा भक्त संसार सुख उपभोगीत रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृता समंत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु.